नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका तू ही रे माझा मितवामध्ये अलीकडेच अर्णव आणि ईश्वरी यांचे लग्न झाले. ईश्वरीने तिच्या मर्जीविरोधात पण बाबांच्या इच्छेखातर हे लग्न केले. मालिकेत असे दाखवले आहे की अर्णवचे लग्न लावण्यासोबत होणार असते. मात्र ईश्वरी राकेशच्या जाळ्यात अडकल्याने अर्णव तिला वाचवायला जातो. राकेश ईश्वरीला एका बदनाम हॉटेलमध्ये घेऊन गेला होता. तिथे पोलिसांची रेड पडल्याने अर्णव ईश्वरीला मंगळसूत्र घालतो आणि ती त्याची पत्नी असल्याचं जगासमोर जाहीर करतो. यानंतर अनेकांच्या मर्जीविरोधात जाऊन ईश्वरीशी लग्नही करतो. ईश्वरीशी तिच्या इच्छेविरोधात जाऊन लग्न केल्या गेल्याने काही भागापासून तिची प्रचंड नाराजी पाहायला मिळते. मिस इंदोरची चिडचिड सहन करणारा अर्णव आता मिसेस अर्णव राजशिकरेचा रागही सहन करत आहे. मालिकेत ईश्वरी चिडलेली असली तरी ही भूमिका साकारणारी शर्वरी जोगने मात्र हा ट्रॅक खूप एन्जॉय केला. अर्णव म्हणजे अभिनेता अभिजित आमकरने शेअर केलेल्या फोटोमधून ही झलक पाहायला मिळाली. त्याने लग्नाचे एपिसोड शूट होत असतानाचे काही फोटो शेअर केले, ज्याकरिता अभिनेत्याने असं कॅप्शन दिलं आहे की, माझे नवीन कुटुंब तू ही रे माझा मितवाच्या कुटुंबाकडून झालेल्या मागणीनुसार लग्नाचे कँडिड फोटो शेअर करतोय. त्याने पुढे लिहिले, कँडिड क्षण, खरे हास्य आणि भरपूर प्रेम. इथे प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रेम केवळ कमेंट्समध्येच नाही तर TRP चार्टवरही दिसून येते. प्रेम करत राहा, आशीर्वाद देत राहा आणि पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अभिजितने शेअर केलेली ही पोस्ट ईश्वरीने तिच्या प्रोफाईलवर शेअर केली, ज्यावर चाहत्यांसह कलाविश्वातील मंडळींनीही कमेंट केल्या आहेत.